तळोद्यात विश्व शाकाहारी दिन आणि ज्येष्ठ नागरिक दिन उत्साहात साजरे. भारतीय जैन संघटनेतर्फे भव्य जनजागृती मोहीम व वृद्धाश्रमात सामाजिक उपक्रम. भारतीय जैन संघटनेच्या वतीने तळोदा येथे विश्व शाकाहारी दिवस आणि जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन यानिमित्त समाज प्रबोधन आणि सेवाभावाने परिपूर्ण उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शहरात शाकाहाराचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती मोहीम राबविण्यात आली. विविध ठिकाणी भित्तीपत्रके लावण्यात आली. तसेच नागरिकांना शाकाहाराचे महत्त्व समजावून सांगणाऱ्या पत्रकांचे वाटप करण्यात आले. पर्यावरण रक्षण, आरोग्य व अहिंसेचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात प्रबोधनात्मक संवाद व जनजागृतीचा प्रभावी उपयोग करण्यात आला. या कार्यक्रमात भारतीय जैन संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, रमेश कुमार भाट तसेच कीर्तिकुमार शहा, प्राध्यापक डॉक्टर संजयकुमार शर्मा, प्राध्यापक पूजा जैन, रशिलाबेन देसाई, अमीबेन तुरखिया आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान, ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधून दक्षिण काशी प्रकाशा येथील केदारेश्वर सद्गुरू धर्मशाळा संचालित वृद्धाश्रमात जाऊन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वृद्धांशी संवाद साधला. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर मिठाईचे पॅकेट वाटप करून त्यांनी आपल्या सेवाभावी वृत्तीचा प्रत्यय दिला. वृद्धांशी हितगुज करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, प्रकृतीची चौकशी केली आणि त्यांच्यासोबत एक दिवस स्नेहपूर्ण वातावरणात घालवला. समाजाच्या आपुलकीने भारावून गेलेल्या वृद्धांच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्यांनी भारतीय जैन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून आशीर्वाद दिले. या उपक्रमात सद्गुरू धर्मशाळा ट्रस्टचे अध्यक्ष मोहन चौधरी, हेमंत वाडी, मानक पाटील, अरुण पाटील, नारायण पाटील, लड्डू पाटील तसेच वृद्धाश्रमाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे समाजात शाकाहाराविषयी सकारात्मक दृष्टिकोन आणि वृद्धाप्रती आदराभाव वृद्धिंगत झाला. एकत्रितपणे साजरा झालेल्या 2 दिवसांनी समाजात माणुसकीचा संदेश देत एक आदर्श उभा केलाय. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.